आवाज येतोय? Maratha Samaj Sangli आयोजित बोला रोखठोक राजर्षी शाहू वक्तृत्व स्पर्धा 2024 यामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात, याबद्दल आधी तुमचं अभिनंदन आणि आभार सुद्धा मराठा समाजाच्या वतीने. मला सांगायला एक गोष्ट खूप आवडेल की 6 परीक्षकांमध्ये 2 परीक्षक तुमच्यासाठी असे आहेत की याच सभागृहात ज्यांनी सभागृह गाजवलेलं आहे, भाषणं केलेली आहेत, ज्यांनी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि तुमचं परीक्षण करायला बसलेले आहे. वेगवेगळ्या ठिकाणचे निपुण आपल्या विचारात, संस्कारात, लेखणीत आणि बोलण्यात अशी व्यक्ती तुमचं परीक्षण करायला बसलेले होते. आणि आदरणीय व्यासपीठ जे आहे तिथं सुद्धा दिग्गज मंडळी आहेत. मला सांगायला खूप आनंद होतो की या स्पर्धेपर्यंत तुम्ही आलात. तुमचे पालक घेऊन आलेले आहेत, कुणाचे शिक्षक घेऊन आलेले आहेत. मला सांगायचं एवढंच आहे की कुणी 1 मिनिट बोललं, कुणी 5 मिनिट बोललं, कुणी 8 मिनिटं बोललं, कुणी 10 मिनिटांच्या वरती गेलं. स्पर्धा आणि क्रमांक हा विषय मुलांच्या डोक्यात असतो म्हणून ते इथंपर्यंत येतात. पण पालक आणि शिक्षक खूप हुशार असतात. त्यांना फक्त हवं असतं माझ्या मुलानं या जगात धिटाईनं बोलावं, म्हणून ते तुम्हाला इथंपर्यंत घेऊन आलेले आहेत. बरोबर आहे का? बघा कुणाकुणाचे पालक शिक्षक आलेले आहेत. एवढ्यासाठी हे गरजेचं आहे. मला स्वतःची पहिली स्पर्धा आठवते, ज्यावेळी मी स्टेजवरती आले त्या माईकमध्ये बघितलं, मला एकही शब्द बोलता आला नाही आणि मी तिथून परत गेले. पण ज्या ज्या पुढे स्पर्धा करत गेले त्या त्या ठिकाणी मी सगळ्या नवीन गोष्टी शिकत गेलेल्या आहे. म्हणून तुम्हाला मुलांना एवढंच सांगायचं आहे, काही क्षणामध्येच आपले क्रमांक सांगितले जातील, पण त्या क्रमांकामध्ये तुम्ही अडकू नका. तुम्हाला जे काही केलेलं परीक्षण आहे ते खूप पारखून केलेलं असतं. एखादा नंबर, एखादा आकडा फक्त खालीवर होतो, पण आयुष्याच्या ज्या परीक्षा आहेत त्या तुम्ही खूप धिटाईनं लढणार आहात. त्याची सुरुवात म्हणजे मराठा समाजानं उपलब्ध करून दिलेलं वक्तृत्वाचं हे व्यासपीठ आहे आणि त्यांचे सुरुवातीला आभार मानले पाहिजेत. आयुष्यात क्रमांक मागं पुढं होतात, विसरले जातात, पण आपण धिटाईनं बोललेले जे 4 शब्द आहेत ते आयुष्यभर लक्षात राहतात. म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, एक साधा, आता प्रत्येकानं आपल्या पद्धतीनं मांडलेला आहे. मी ज्या गटाचं परीक्षण केलं त्यात मला आलेला अनुभव, बऱ्याचदा वेळेची कमतरता, वेळ काहींनी पाळली नाही, काही विषय सोडून बाजूला गेले, काहींना सुरुवात करता आली नाही, काहींना सुरुवात करता आली पण शब्द पुन्हा पुन्हा रिपीट होत होते, काहींनी तर फक्त फक्त चक्क वक्तृत्व स्पर्धेत काव्यवाचन केलं. हे आपल्याला बाळांनो नको आहे. विषयाची मांडणी आपल्याला जमायला हवी. बऱ्याच स्पर्धक असं होतं की आईनं भाषण दिले, बाबांनी भाषण दिले, सरांनी भाषण दिले, मॅडमनी भाषण दिले आणि मी त्या अगदी तंतोतंत पाठ करून इथं बोलले. असं बाळांनो करू नका. तुम्ही लहान आहात, पण थोडं थोडं ते वाचायला शिका, लिहायला शिका आणि स्वतःचं भाषण स्वतः तयार करायला शिका, म्हणजे खूप छान बोलता येतं. बघा, साधं उदाहरण आहे, आपण जेव्हा स्वतःच्या पेनानं आपल्या कागदावरती लिहितो तेव्हा आपलं अक्षर खूप चांगलं वाचता येतं, पण दुसऱ्याचं वाचताना जरा लावून अक्षर वाचावं लागतं. तसंच काहीसं वक्तृत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही तयारी करा, बोलत राहा आणि धाडसानं प्रत्येक स्पर्धेत भाग घेत चला. मला एक आता एकच सुख हा विषय आपण घेऊया, त्याच्यावर जर मला एक मिनिटात बोलायला सांगितलं तर मी कसं बोलेन? सुख म्हणजे आयुष्यात काय असतं? कुणासाठी पैसा असतो, कुणासाठी दागदागिने असतात, पण माझ्यासाठी मला स्वतःला मिळालेला आनंद घेता आलेला, वर्तमानात जगता आलेलं क्षण म्हणजे माझ्यासाठी सुख आहे. मी रात्रीची जेव्हा अंगणात बसते तेव्हा तो ढगाळ वातावरणामध्ये चंद्र माझ्याकडे लुकलूक पाहतो आणि जेव्हा चिक्कूच्या झाडाभोवती रातपक्षी घिरट्या घालत राहतो आणि पारिजातकाची फुलं मला सुगंध देऊन जातात आणि हे बघताना जेव्हा मी दुधाचा ग्लास पित असते तेव्हा आत आत तो क्षण साठवता येतो. यालाच का सुख म्हणतात हो? हे मी माझ्या दृष्टीनं सुखाचा केलेला विचार आहे. विषयांची मांडणी शिका आणि खूप मोठे व्हा. माझ्या वतीनं, मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, आमच्या परीक्षकांच्या टीमच्या वतीनं आपणा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी एवढंच बोलून इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.